नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संविधान प्रतिकृतीची परभणीत विटंबना, जमावाकडून रास्ता रोको, रेल रोको, अफवांना पेव, व्यापारी प्रतिष्ठाने बंद, प्रशासनाकडून शांततेचं आवाहन. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा एका माथेफिरूने मंगळवारी सायंकाळी अवमान केला. पोलिसांनी त्यास तत्काळ ताब्यात घेतले असून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता जनतेला शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधानाची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. मंगळवारी सायंकाळी एका माथेफिरूने या संविधानाच्या प्रतीचा अवमान करण्याचा प्रयत्न केला. ही बाब समजताच त्या जमावाने काही काळ रास्ता रोको केला. दरम्यान याच युवकांच्या काही जमावानं रेल रोको करण्याचा देखील प्रयत्न केला. ही बाब समजताच पोलीस प्रशासनाच्या वतीनं वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड आणि सहकाऱ्यांनी सर्व जमावाला शांतता राखण्याचं आवाहन केलं. मात्र जमावानं जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून हलणार नाहीत अशी भूमिका घेतली. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ संबंधित आरोपीला ताब्यात घेतले. मात्र त्यानंतरही जमावाने काही काळ या ठिकाणी थांबून रास्ता रोको केला. दरम्यान या घटनेमुळे शहरामध्ये अफवांना पेव सुटले. व्यापारी प्रतिष्ठाने एकदम बंद झाली. पोलिसांनी केलेल्या आवाहनामुळे काही काळ जमाव शांत झाला, परंतु सायंकाळच्या वेळेला पुन्हा जमाव एकत्र झाला आणि जमावानं पुन्हा या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस यंत्रणेनं सजग होऊन सर्व युवकांना शांततेचं आवाहन केलं. दरम्यान पूज्य भंतेजी यांच्या उपस्थितीमध्ये वंदना घेण्यात आली. परभणी शहरात शांतता असली तरी तणावपूर्ण वातावरण आहे. पोलीस प्रशासनानं शांततेचं आवाहन केलं आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी देखील जनतेला शांततेचं आवाहन करून अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं. ते म्हणाले,
परभणी जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या पुस्तकाची काच एका इसमाने फोडल्यामुळे थोडंसं वातावरण त्या ठिकाणी बिघडलेलं आहे. काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. तथापि त्या इसमाला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. तो पोलीस कस्टडीमध्ये आहे, पोलिसाच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करायची कारवाई सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार देखील आपण घातलेला आहे. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडणार नाही यासाठी आपण दक्षता घ्यावी व कोणत्याही प्रकारे अफवावर आपण विश्वास ठेवू नये. सदर ठिकाणी मी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, प्रांताधिकारी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहेत. मात्र अफवावर विश्वास ठेवून आपण कुठलंही गैरकृत्य करू नये, कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची आपण दक्षता घ्यावी आणि शांततापूर्ण वातावरण कसं राहील याकडे सर्वांनी सहकार्य करावे.
बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समाजाच्या महिलांसह नागरिकांवर काही महिन्यापासून सातत्याने होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ परभणी येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं मंगळवारी दिनांक 11 डिसेंबर रोजी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. येथील शनिवार बाजारपासून सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास या मोर्चास प्रारंभ झाला. मोर्चात महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. भगव्या किंवा लाल रंगाच्या साड्या आणि ड्रेस परिधान केलेल्या या महिलांनी जय श्रीरामच्या टोप्या परिधान केल्या होत्या. तसेच युवकांनी गळ्यात भगवे रुमाल देखील घातले होते. त्यामुळे नागरिकांसह शहरवासियांचे लक्ष या मोर्चाने वेधून घेतले. Nanalpeth corner, Shivaji road, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Gujri Bazar, Gandhi Park, Ashtabhuja Chowk, RR tower, Narayan Chal corner येथून या मोर्चाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरील मैदानामध्ये प्रस्थान केलं. यावेळी शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे, शहराध्यक्ष निलेश देशमुख यांच्यासह शहरातील विविध हिंदू संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सेलू शहरातही विविध हिंदू संघटनांच्या वतीनं आज मोर्चा काढून आपला रोष व्यक्त करण्यात आला. शहरातील मुख्य मार्गावरून सकाळी 10 वाजता उपजिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. सेलू शहरातील सर्व प्रतिष्ठाने आज बंद ठेवण्यात आली होती. पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस निरीक्षक दीपक बोरसे आणि सहकाऱ्यांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला. परभणी येथे काढण्यात आलेल्या विराट मोर्चानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मागण्याचे निवेदन देण्यात आलं. मागील काही महिन्यापासून बांगलादेशात होत असलेल्या हिंदूवरील अत्याचाराच्या विरोधात सदर निदर्शने करण्यात आली असून बांगलादेशात गेल्या काही महिन्यांमध्ये हिंदू मंदिरावर झालेले हल्ले, तोडफोड, त्याचबरोबर आबालवृद्ध आणि महिलांवर झालेल्या अमानवीय अत्याचार या सर्व संदर्भामध्ये पंतप्रधानांनी योग्य ती कार्यवाही करावी या मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठविण्यात आलं. यावेळी वेदशास्त्र संपन्न बाळू महाराज आसोलेकर, विश्व हिंदू परिषदेचे शहराध्यक्ष राज भांबरे, शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे, शहर महानगराध्यक्ष निलेश देशमुख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.